मुसलमानांनी देखील प्रेस कॉन्फरन्स घेऊन माफी मागितली. काय?
त्यांना माफी तर मागावीच लागेल ना, त्यांनी काय मोठा पराक्रम केलेला नाही. <clears throat> जे महाराष्ट्रभर चाललंय, आमच्या गणेश विसर्जनच्या रॅलीवर दगडफेक होते, आमच्या रामनवमीच्या कार्यक्रमावर दगडफेक होते, आमच्या हनुमान जयंतीच्या कार्यक्रमावर दगडफेक होते. सुरुवात जर तुम्ही केली तर आम्ही शेवट करू शकतो, हे दाखवण्यासाठी आजचा कार्यक्रम होता. शिस्तीत राहायचं. या मुसलमानांना या निमित्ताने एवढंच सांगतो की तुम्ही शिस्तीत राहा, नाहीतर ही सुरुवात आहे, लक्षात ठेवा. एक टपरी पडली, पाच टपोरी आतमध्ये गेले जेलमध्ये, म्हणजे आमची लढाई संपली नाही. आम्ही जागरूक आहोत. आता हिंदू जागा झालेला आहे, म्हणून आता या मुसलमानांनी शिस्तीत राहायला शिकायचं.
सर, हिंदी हिंदी में तो भारत में जो हादसा हुआ, इसके बाद सभा को संबोधित किया।
<clears throat> अ, Kudal में जो चार दिन पहले एक घटना घटी और वो घटना ऐसी थी कि कुछ मुसलमान वहाँ पे चाय की इलीगल टपरी चला रहे थे, तो कुछ बाहर से टूरिस्ट आए और टूरिस्ट को कुछ छोटे छोटी कुछ आर्ग्यूमेंट हुई और वो आर्ग्यूमेंट के बाद वो टूरिस्ट को कपड़ा निकाल के रास्ते पे लिटा लिटा के मारा. उसकी जान भी जा सकती थी. ये कभी ना कभी तो रुकना चाहिए, क्योंकि अगर देखिए ये मुस्लिम जो होते हैं ना, ये अगर इकट्ठा आ गए तो ये लोग कुछ भी करने के लिए ये लोग आगे पीछे सोचते नहीं. तो आज हमने सारे हिंदुओं को बोला कि आप हमको इकट्ठा आना चाहिए, इनको हमारी ताकत दिखानी चाहिए. देश में हम अस्सी परसेंट है, अस्सी टक्का है, मुसलमान आज भी बीस टक्का है, उनको उनकी हैसियत में रहना चाहिए. अगर हमने हमारी हैसियत दिखाई तो वो दिखेंगे नहीं इस देश में, समझे ना. उन्होंने, उनके नेताओं ने पंद्रह मिनट मांगे थे, हम पाँच मिनट में इनका कार्यक्रम खत्म कर देंगे. ये उनको दिखाना जरूरी था, इसलिए आज हिंदू समाज हम सब साथ में आए और इधर आरती की और वो टपरी भी गिर चुकी है, वो इलीगल अनऑथराइज जो स्ट्रक्चर था वो भी गिर चुका है और सारे आरोपी भी पकड़े जा चुके हैं.
तर अ, विनायक राऊतांनी असं म्हटलंय की एक वर्षापूर्वी निलेश राणे असा आरोप केला होता की राजन साळवी लोकसभेच्या प्रत्येक निवडणुकीत आपल्याकडनं पैसे घेऊन जात होते आणि आता त्यांनाच आपल्या पक्षात.
काय झालंय, मला वाटतं विनायक राऊत साहेबांचं वाटतं वेळ जात नाही, ते आता काय हरले ना तर रिकाम टेकडा भरपूर वेळ आहे, तर ते आपापलं गणित बनवतायत, नवीन नवीन स्टोऱ्या बनवतायत. ते आता स्टोरी रायटर म्हणून त्यांनी काम बघावं कुठेतरी.
साहेब, सत्काराच्या एका कार्यक्रमात अ, या- एकनाथ शिंदे साहेबांना या ठिकाणी पुरस्कार मिळाला, त्याच्यावर बोलताना शरद पवारांनी सत्कार त्यांचं अभिनंदन केलं. मात्र संजय राऊत असं म्हणाले की शरद पवारांना तेवढं ज्ञान नाहीये असं श- एकना- अ, संजय राऊत म्हणाले.
शरद पवारांना ज्ञान नाही,
हो. शरद पवारांवर टीका केली.
अरे म्हणजे संजय राऊतना ज्ञान आहे आणि पवार साहेबांना नाही असं म्हणायचं. अरे वा, तज्ञ आहे म्हणजे कुठला तरी. आहा, तो माणूस सरकलाय, दुसरं काय नाही, त्याच्यावरती उत्तरच नाही.